राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी सीमेवर जाऊन सैनिकांना बळ दिलं होतं, पत्थर बनेंगे बम. आणि हे शस्त्र आपल्याला सैनिकांच्या पाठीशी राहण्यासाठी आपल्या मनात ठेवायचं आहे. आपल्याला ताकद द्यायची आहे की आपला देश कुठेच कमजोर नाही, एक महाशक्ती आहे. ते माननीय मोदीजींनी दाखवून दिलेलं आहे. एकच सांगतो, बेटा भूल न जाना पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान. भारत माता की, भारत माता की.
हो, रॅलीला आता सुरुवात होणार आहे. समोर ट्रॅक्टर राहील, ट्रॅक्टरच्या मागं माजी सैनिक मंडळी राहील, त्यानंतर प्रमुख अतिथी आणि त्यांच्या मागे दिवसा, चांदूर रेल्वे, लोणी, धामणगाव, वरुड, अमरावती तालुका, मोर्शी तालुका, भातकुली तालुका अशी सर्व मंडळी एकामागे एक राहतील अशी मी सर्वांना विनंती करतो.